गजानन महाराजांच्या भक्तांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. मुंबई आणि पुणे या दोन शहरांमधनं शेगावसाठी आता दोन vande bharat express सुरू करण्यात येणार आहेत आणि या संदर्भातला प्रस्ताव मध्य रेल्वेकडून मागवण्यात आल्याची माहिती मिळतेय. ही vande bharat गाडी जळगाव आणि भुसावळ मार्गे धावणार आहे. विदर्भाची पंढरी म्हणून संत गजानन महाराज यांच्या श्री क्षेत्र शेगावची ओळख आहे. देशभरातनं दररोज हजारो भाविक शेगावी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात. प्रवासासाठी म्हणून त्यांना मोठ्या अडचणींचा सामनाही करावा लागत असतो आणि हीच अडचण लक्षात घेता रेल्वे प्रशासनानं शेगावसाठी आता दोन vande bharat रेल्वे गाड्या सुरू करण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. त्यानुसार मुंबई आणि पुण्याहून शेगावसाठी vande bharat रेल्वे धावणार असल्याची माहिती मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. सध्या रेल्वे मंत्रालय मे 2024 पर्यंत देशातील लोकप्रिय तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळांना जोडणाऱ्या 30 ते 35 vande bharat express गाड्या चालवण्याच्या योजनेवर काम करत असल्याचंही समजतंय आणि यामध्ये गजानन महाराजांच्या श्री क्षेत्र शेगावचा सुद्धा समावेश आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा.